AHILYANAGAR जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक आणि विक्री रोखण्यासाठी आता गोरक्षकांसाठी चारचाकी वाहन उपलब्ध झालंय. या वाहनामुळे गोरक्षकांच्या सेवेला पाठबळ मिळणार आहेच, परंतु गोरक्षकांवर सातत्यानं होणाऱ्या हल्ल्यापासून देखील सुरक्षा मिळणार आहे. जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढलेली होती. या दरम्यान गोरक्षक रात्री अपरात्री अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या मागे दुचाकीवर पाठलाग करून गोवंशीय जनावरांची सुटका करीत होते. परंतु यामध्ये अनेकदा अवैध वाहतूक करणारे आणि गोरक्षक यांच्यात झालेल्या संघर्षादरम्यान सामान्य गोरक्षक गंभीररित्या जखमी होत होते. कित्येकदा जखमी गोरक्षकांना केवळ वेळेवर उपचार न मिळाल्यानं त्यांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यामुळं महाराष्ट्रात प्रथमच केवळ गोसेवेच्या रक्षणार्थ पूर्ण वेळ चारचाकी वाहन उपलब्ध झाल्यानं आता अवैध वाहतूक करणाऱ्यांची देखील खैर राहिली नाहीये, असं प्रतिपादन प्रखर हिंदुत्ववादी नेते तसेच गोसेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी केलंय. AHILYANAGAR जिल्ह्यातील गोहत्या रोखण्यासाठी तसेच अवैध वाहतूक थांबवण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच गोरक्षकांना चारचाकी वाहन सुपूर्द करण्यात आलंय. यावेळी गोसेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे, योगी योगेश्वरनाथ महाराज तसेच हिंदू धर्म संस्कृती हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज बेरड, किसान मोर्चाचे नितीन उदमले, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, गोशाळा महासंघाचे गौतम कराळे आदींसह पदाधिकारी, हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच गोरक्षक मोठ्या संख्येनं येथे उपस्थित होते.
आज या ठिकाणी अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील सर्व गोप्रेमींच्या वतीने आणि आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा अभियान या संघटनेच्या सहकार्याने गोरक्षकांना रात्री अपरात्री जो प्रवास करावा लागतो त्यासाठी एक बोलेरो जीप उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि याच्याकरता निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे दोन महत्त्वाचे व्यक्ती संजयजी आडोले आणि गौतमजी कराळे या दोघांनी प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत. परंतु गोरक्षकांना रात्री अपरात्री गोरक्षण करताना अनेक वेळेला अपघातांना तोंड द्यावं लागलं, तर त्यांच्यावर आता अशी वेळ येणार नाही आणि गोरक्षकांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी एक उत्तम व्यवस्था या ठिकाणी झाली. याबद्दल श्री आडोले आणि श्री कराळे यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.